Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दहशतवाद विरोधी पथक व स्थानिक गुन्हे शाखा यांनी नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमधून बेकायदेशीर 3 गावठी पिस्तूल व 9 जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या 3 आरोपींच्या आवळल्या मुसक्या. दहशतवाद विरोधी शाखा व स्थानिक गुन्हे शाखा यांची दमदार कामगिरी. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी दहशतवाद विरोधी शाखांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार व स्थानिक गुन्हे शाखांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आपल्या पथकासह नारायणगाव पोलीस स्टेशन परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांच्या पथकातील police constable Omkar Shinde, buckle number 3006 व मोहसिन शेख, बक्कल नंबर 2968 यांना गोपनीय माहिती मिळाली की नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नारायणगाव ST स्टँडजवळ 3 इसम हे 3 गावठी पिस्तूल व 9 जिवंत काडतुसे बाळगत असल्याची माहिती मिळाली होती. सदर मिळालेल्या माहितीवरून पथकाने पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांच्या स्टाफसह नारायणगाव ST stand येथून 3 पुरुषांसह 3 गावठी पिस्तूल, 9 जिवंत काडतुसे ताब्यात घेण्यात आली आहेत. या प्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरबाबत अधिक पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, दिलीप शिंदे, पोलीस उपअधीक्षक गृह धनंजय पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवाद विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, नारायणगाव पोलीस स्टेशन तसेच दहशतवाद विरोधी शाखांचे व स्थानिक गुन्हे शाखांचे अंमलदार विक्रमसिंह तपकीर, दीपक साबळे, संदीप वारे, पोलीस हवालदार हेमंत विरोळे, police constable Akshay Navale, police हवालदार Ravindra Jadhav, police constable Mohsin Shaikh, police constable Omkar Shinde, police हवालदार गणेश चंदनशिव, पोलीस हवालदार Sunil Koli, police constable Chetan Patil, police constable Sanket Jadhav या पथकाने केली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.